आपलं पहिला अलिबाग,
नाही बघ,
नाही, ते आपला पहिला अलिबागचा ब्लॉग झाला, त्यानंतर जे आपल्याला प्रेम आणि प्रसिद्धी भेटली पहिल्या ब्लॉगमुळं.
हे बघ, ब्लॉग बरोबर आहे, पण आपल्याला लोकांनी जी साथ दिली आहे, जे करोडो अब्जो आपले फॅन आहेत,
नाही, मग आज आपलं तेच झालं ना, आज आपल्याला एका ब्लॉगमुळे आज लपून राहायला लागतं. आपण अंडरग्राऊंड झालो की आपण दुसरे ब्लॉग्स बनवू शकत नाहीये.
नाही आपल्याला हे ब्लॉग्स जे आपल्याला करोडो लोक आपले चाहते आहेत, लाखो करोडो अब्जो जे आपले फॉलोअर्स आहेत, जे आपले फॉलोअर्स त्यांच्यासाठी काहीतरी एक
आपल्याला सरळ मोदी साहेबांनी सांगितले ब्लॉग टाकू नका, लोक येडे होत आहेत तुमच्यासाठी.
मी तर आता ते
आणि आज आपण ह्या कुठं आलोय माहित नाही, बांगलादेशच्या कोणत्या देशामध्ये आपण थांबलेलो आहे.
पण जे आता इलेक्शन पण झालं तेव्हा ट्रम्प सुद्धा त्यांनी घोषणा केलेली की तुम्ही तुमचे व्लॉग चालू करा, त्यामुळे शेअर मार्केट खाली पडलंय.
पण मला आता असं वाटतंय आपले ब्लॉग्स येत नाही म्हणून पूर्ण शेअर मार्केट जे आहे पूर्ण खाली पडलेलं आहे.
त्यासाठी आपल्याला काहीतरी पाऊल उचलायला लागेल.
मार्केटमध्ये यायला लागेल आणि आपल्याला कुठेतरी एक रोड ट्रिप तरी करावं लागेल की लोकांना आपण काहीतरी त्याच्याने एक प्रेरणास्थानी आपण उभे राहू त्यांच्या असं.
नक्कीच नक्कीच, कारण की कसं झालं आता लोकांचे जे शेअर मार्केट जे खाली गेले त्यामुळे ते आधीच खूप तुटलेले आहेत, विचार करण्यासारखे होते आणि त्यांच्या खुशीसाठी आपल्याला काहीतरी करायला लागेल.
नाही, हे विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत. तर मला असं वाटतं आपण ह्या कॅमेरामॅन कोण आहे, हा आजतकमधनं आलाय का तुम्ही सर?
नाही, हे एबीपी माझा आहे.
सर तुम्ही आजतकमधनं कुठले एबीपी? तर आम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आमचा गेल्या 4 दिवसामध्ये आमचा एक नवीन ब्लॉग येतोय आणि प्लीज तुम्ही तुमचे दिल थांबून राहा की आमचा एक नवीन ब्लॉग तुम्हाला आता बघायला भेटेल.
तर
आणि तर इथूनच आपण ब्लॉगला सुरुवात करूयात. तर कसं काय तुम्हाला दाखवतो पुढं काय करू शकतो आपण ह्याच्यामध्ये. तर सगळं सरप्रायझिंग ब्लॉग आहे. आम्ही एक रोड ट्रिप करणार आहे, कसं काय त्यात त्याच्याविषयी. आणि तुम्ही लास्ट म्हणजे लास्ट नाही, पहिल्या ब्लॉगला जे जलपरीचा डान्सला तुम्ही प्रेम दिलेलं आहे त्या प्रेमापोटी मी आज माझ्या ह्याला 350 करोड मध्ये या ब्लॉग मध्ये परत आणलेलं आहे.
नक्कीच यावेळेस सुद्धा आम्ही तुमच्यासाठी
तर
आणि सारखंच तुमच्यासाठी आम्ही काहीतरी नवीन घेऊन येऊ. या मागच्या वेळेस जलपरी डान्स केलेला असेल, यावेळेस गांडूळ डान्स करू आम्ही तुमच्यासाठी.
आज नाही नाही, आज ह्याच्यासाठी मी खास बेडूक डान्स शिकवलेला, तो डान्स तुम्हाला आम्ही दाखवायचा प्रयत्न करू.
पोज मारायची असेल तर मी आत्ता मारून तुमच्यासाठी एक चाहत देऊ शकतो.
पण आता नको, आता सुरुवातीपासून सगळं टॅलेंट तुम्हाला दिसणार नाही, थोडं आम्ही हळूहळू पुढे टॅलेंट दाखवू.
नाही
तर चला भेटूयात पुढं, चला.
गाईस, नक्कीच तुमच्यासाठी आलेलो आहोत आम्ही.
तर मित्रांनो रात्रीचा वाजले 12:30 आणि हा व्लॉग आम्ही बनवायचा खूप मनावरती घेतलाय, म्हणून आम्ही डायरेक्ट कार घेतली आहे, एक मित्र घेतलाय, त्यासोबत अजून एक मित्र घेतलाय, तो थोडासा इंट्रोवर्ट आहे, आणि त्यासोबत एक मैत्रीण सुद्धा घेतलेली आहे. तर या ब्लॉगमध्ये काय वाटतं आपण काय स्पेशल करू त्या ब्लॉगमध्ये?
आपण यामध्ये मागच्या वेळेस जसं आम्ही तुम्हाला निसर्गाचं सानिध्य दाखवलेलं आहे, यावेळेस आम्ही हे प्रयत्न करू की तुम्हाला काहीतरी देवधर्माचं दाखवूया. ठीक आहे,
कारण की धर्माशी जुडून राहणं खूप गरजेचं आहे आजच्या जीवनामध्ये.
कारण की हल्लीच्या लाईफमध्ये आपण एवढे थकलेलो आहोत सगळं, आणि त्यामुळे आपल्याला एकच मार्ग दिसतो आणि एकच हात असतो, तो म्हणजे देवाचा.
आणि एवढ्या दिवसांचा ब्लॉग करतोय तर कळत नाही कॅमेरा पकडायचा कसं, बोलायचं कसं.
पण काय करणार, एवढी तुमचं प्रेम आहे, एवढं फॅन फॉलोइंग आहे, आम्ही कंटिन्यूस ब्लॉग बनवू शकत नाही. आमचं पूर्ण जाम होऊन जातो आम्ही जिथं जातो तिथं, म्हणून आम्ही थोडे कमी कमी ब्लॉग बनवतोय. तर आता आम्ही गाडीत बसतो आणि पुढं बघतो काय काय तुम्हाला.
नक्कीच हिलेडुले महात्मा फुले होऊन चाललेलो आहोत.
आणि जसं की तुम्ही बघू शकतात, माझ्या मित्राला मी गाडी दिली चालवायला.
मित्रांनो,
Feeling not well guys. Vlog येईल गाईस,
येईल, आम्ही प्रयत्न करू.
येईल ब्लॉग.
मागच्यांना पण दाखव, प्रेक्षक आहेत ते आपले. असं काय करतोस वेड्या?
मागचे दोघं इंट्रोवर्ट आहेत. तर तुम्हाला दाखवू इच्छितो आमच्यासोबत एक खुशी, माझी मैत्रीण, आणि त्यात माझा सुयोग शेलार, माझा मित्र. जसं तुम्ही बघू शकता, पेनचा नावाजलेला फोटोग्राफर हा. कधीही त्याला कॉन्टॅक्ट करा, माझ्याकडनं तुम्हाला त्याच्याकडनं ऑर्डरसाठी डिस्काउंट भेटतील.
आणि डिस्काउंटसाठी खाली दिलेल्या कोडवर हे करा.
स्कॅन मारा. आणि आता जसं की तुम्ही बघू शकतात, आम्ही निघलेलो आहे आणि आता आम्ही चाललो त्र्यंबकेश्वरला. तर बाकी ब्लॉगर्स काय करतात नेहमी ब्लॉगिंग मध्ये की हम आगे जाके बताए की आपको कहा जा रहे, कहा जा रहे. ते थंबनेल मध्ये एवढं मोठं लिहिलेलं असतं की ते चाललेत कुठेतरी मारायला कझाकिस्तानला. तर आम्ही तसे नाही, आम्ही आहे ट्रू ब्लॉगर. तर आम्ही तुम्हाला ट्रूली सांगणार स्टार्टिंग पासून एंडिंग पर्यंत आम्ही कुठे चाललोय, काय चाललोय. आता आम्ही काढली गाडी बांगलादेशमधनं बाहेर, कारण की एवढे दिवस आम्ही ब्लॉग म्हणून नव्हतो, कारण ह्याचं हेच होतं की आम्ही जसं फेमस तुम्ही बघितलं होतं म्हणून आम्ही अंडरग्राऊंड होतो एवढे दिवस. तर आता आम्ही परत ह्या ह्याच्यात आलेलो आहे, ह्या क्षेत्रामध्ये, आणि तुम्हाला नक्कीच आम्ही दाखवू. आणि माझा मित्र ड्रायव्हिंग करताना किती सिरियस मोडवर तुम्ही बघू शकत नाही, कारण की नवीन नवीन गाडी शिकलेला आहे तो. त्याच्या तोंडाला शब्द निघत नाही, तर माझी थोडी थोडी फाटते, त्याचे शब्द निघत नाही तर. आणि मी ब्लॉग पूर्ण टाकणार, काही झालं तरी, कोणत्या परिस्थितीमध्ये मी हार नाही मानणार. भेटू पुढं.
एक गाणी लाव.
बाबा, इथं ब्लॉगिंगची करिअर चाललंय पंढरपुरी चायला. तर आम्ही आता ते चाय वगैरे थोडासा नाश्ता केला आणि आता आम्ही अजून पुढचा प्रवास करणार आहे एकदम आरामात आणि एकदम मजेत. तर कसं वाटलं तुला चाय पिऊन इथला?
खूप छान वाटतंय, म्हणजे असं मनसोक्त आनंद भेटलाय आम्हाला. आणि
हो, असं एकदम खूप फ्रेश फिलिंग वाटली. आणि तुमचं काय मत आहे या गोष्टीवरती?
नहीं, मुझे बहुत पसंद आया.
तिथं एवढी खुश आहे की
थोडं दोन दोन शब्द बोला, कसं वाटलं तुम्हाला या चायबद्दल? कसं वाटतं तुम्हाला? ट्रिपचा एक्सपिरियन्स कसा आहे तुमची पहिली?
यहाँ पे फ्रेंड्स, आप यहाँ पे चाय पीने आ सकते हो.
आमचा मराठी ब्लॉग आहे, त्यामुळे मराठीमध्ये बोलशील तर बरं वाटेल.
नो सॉरी.
अरे सॉरी, माझा जरा कॅमेरा अँगल हलला, तर परत रिटेक आहे. तर तुम्हाला कसं वाटलं इथं आमच्यासोबत फर्स्ट टाइम तुम्ही आमच्यासोबत ट्रिपला आलेत?
मला खूप चांगलं वाटलं.
म्हणजे चांगल्यासोबत काय काय वाटतं की तुला म्हणजे असं आमची कंपनी कशी वाटते?
गुड.
आणि तुम्ही जर हा आता चाय पिलायस पंढरपूर, तर चायबद्दल तुला काय म्हणायचंय?
खूप टेस्टी होता चहा.
जरा दोन शब्द मनापासून बोल ना काहीतरी. एवढी कॉन्शियस का होते तूच? आता मला एवढ्या वेळचं बोलतो की मला ब्लॉगमध्ये घे, ब्लॉगमध्ये घे. तुला ब्लॉगमध्ये घेतलं, तुला संधी भेटली ब्लॉगमध्ये बोलायची, तर काय तू बोलणार आहेस या ब्लॉगमध्ये?
सेल्फी कॅमेरामध्ये घे मला.
ठीक आहे, तुझं इथं समज एक ब्लॉग पर्सन नाहीच कधीच. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय पुढं, नॉनस्टॉप चाललोय आम्ही. रस्ता बिस्ताचा काही शूट करत नाही, रात्रीचा वेळ आहे. आता इथं 2:35 झालेत आम्हाला आणि 30 सेकंड वरती झालेले आहेत. तर आम्हाला तिथं 6 वाजेपर्यंत तरी पोहोचायचं आहे.
6 नाही, आम्ही 5 पर्यंत पोहोचू, पण आम्ही आरामात जाणार आहोत कारण की रात्रीची वेळ आहे. तर सर्वांनी लक्षात ठेवा, गाडी चालवताना मजा मस्ती एक साईडला असते, पण ड्राईव्ह सेफ आणि सेफ जात राहा, हेच म्हणेन.
आमचे व्लॉग फक्त काय म्हणतात, नुसतं मजाकचे नसतात. आमचे व्लॉग असतात एक प्रेरणादायक व्लॉग असतात. आम्ही तुम्हाला त्यात नॉलेज पण देतो, कसं काय करावं, पुढं कसं जावं. तर ठीक आहे, पुढं जसं आम्ही हॉल्ट घेत राहू, जसं थांबत राहू आणि काही चांगलं काही घडत असेल तर तुम्हाला आम्ही दाखवत राहू. तर चला, भेटू पुढं.
तर मित्रांनो, आम्ही आताच थोडासा नाश्ता, थोडीशी चहा पिऊन पुढचा मार्गस्थ झालेलो. आम्ही आता पुढे मार्गस्थ झालेलो, कारण की बघा रात्रीची वेळ आहे आणि नुसती गाडी चालवून सुद्धा झोप येण्यापेक्षा थोडीशी चहा पिऊन थोडंसं ताजे तवाने होऊन आम्ही पुढे आता जात आहोत.
पुढच्या प्रवासाला लागलेलो आहे.
कारण की बघा आपण कुठेतरी
ही गोष्ट खूप गरजेची आहे की कोणत्याही प्रवासाला जाताना तुम्ही आणि असं ट्रिपला निघले असणार तर तुम्हाला तिथं काय टाइमात पोहोचायचं असं काय तुम्हाला बंधन नसतं. तर जेवढं तुम्ही रिलॅक्समध्ये एन्जॉय करत करत आरामात जाणार तेवढं तुमच्यासाठी ट्रिप चांगली असणार. आणि हे म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की आमच्यासारखे पोरं, आमच्या वयाची पोरं, त्यांच्या हातात गाडी आली, त्यांना असं वाटतं त्यांच्या हातात विमान आलं, तर हे खूप चुकीचं आहे. गाडी चालवा, आरामात चालवा.
तो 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 विमान तो उडते आकाशान गो गाण्याचा डान्स करू काय?
मग असे तुम्हाला गाडीचे रील्स बनवायला लागतील असा विषय आहे. त्यामुळं गाडी सावधानाने चालवा, आरामात चालवा. माझ्याकडनं शिका, नसेल जमत तर मी तुम्हाला शिकवण सगळं.
आणि जर स्पीड ब्रेकर तुम्हाला चकवायचे असतील तर त्या ट्रेनिंगसाठी तुम्ही माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करा. मी तुम्हाला खाली नंबर देतोय.
तुम्हाला पडवेल असेल.
तुम्हाला जर स्पीड ब्रेकर चकवायचे असतील तर त्यासाठी खालील दिलेला नंबर संपर्क करा आणि नक्कीच आम्ही तुमची ड्रायव्हिंग ही खूप उत्साहदायक आणि अशी थोडी ॲडव्हेंचरस बनवू. Thank you.
तर मित्रांनो, जसं की माझा चेहरा बघू शकतात खूप उतरलेला आहे, कारण असं झालेलं आहे की आम्ही आता आलेलो आहे कसारा घाट जवळ आणि कसारा घाट इथनं सुरू होतो आणि तिथंच आमची जी गाडी तुम्ही बघतायत ती झालेली आहे बंद पूर्णपणे.
कोण आलास ते पण सांग.
तर त्याचं बंद पडण्याचं कारण होतं की तिचं पेट्रोल संपून गेलं गाडीचं. ॲक्च्युली जी गाडी होती CNGची आणि त्यात थोडंफार पेट्रोल टाकायला लागतं. ज्यांची गाडी CNGची आहे त्यांना माहिती आहे की त्यात थोडंसं पेट्रोल लागतं. आम्ही ते हलगर्जीपणा केला आणि ती गाडी आमची नेमकी कसारा घाट स्टार्ट होतो तिथं झालेली बंद. तर असा पुढचा प्लॅन आहे की तुम्हाला कळवण्यात येतं की इथून मागं 2 किलोमीटर एक हॉटेल आहे, तिथं एक ब्लॅकनी पेट्रोल देतो. तर पण ते 2 किलोमीटर मागं आहे, तर मला तिथं जायचं कसं त्याच्यावरती आता मी विचार करतोय. जसे माझे डोळे बघू शकतात खूप लाल झालेले आहेत, कारण की सकाळचे वाजले 4:30, झोप नाही पूर्ण आणि गाडी झाली बंद. तर बघूयात काय होतं पुढं.
आणि जसं की तुम्ही बघू शकता की भुकेने एवढे ताणले की कुरकुरे खायची त्यांची वेळ आलेली आहे.
तर मित्रांनो, हे कुरकुरे आम्ही दुबईवरनं इम्पोर्ट केलेले आहेत, तर तुम्ही पाहू शकता. हे बघा, दुबईची चव आहे.
हा, आणि या कुरकुऱ्यावरनं आठवलं की जेव्हा गाडी बंद पडली त्या टायमाला मला खूप जोरात पॉटी आली होती आणि इथं आजूबाजूला काय म्हणतात त्याला, टॉयलेट नसल्या कारणाने इथनं मी 20 रुपयाच्या 2 बिस्तऱ्या घेतल्यात आणि खूप माळ रान आहे इकडं, मोकळं जंगल आहे, तिकडं जाऊन मी थोडे माझे 2 कुरकुरे टाकून आलो आणि तेच आठवणीमध्ये हा ते कुरकुऱ्यांचा
आस्वाद घेतो,
आस्वाद घेतोय.
स्वाद घेतोय.
आस्वाद.
तर बघू आता पुढं काय आहे. तर कसं वाटतं कुरकुऱ्यांची चव माझ्या, म्हणजे ते चटाका पटाक्याचं?
थोडे तुरट लागते, टेढा आहे पण मेरा आहे.
कारण काल मी हे खाल्लेलं, ते कोणती सुकट खाल्लेली, आंबारी सुकट खाल्लेली, त्यामुळे थोडं तुरटपणा आलं.
अंबारी मसाला असतो, अंबार सुकट.
हा, तेच आंबाड सुकट खाल्लेली त्यामुळं. तर ठीक आहे, बघू आता पुढं कसं काय करायचं.
तर मित्रांनो, आमच्यासोबत खूप वाईट झालंय.
अजून मी इथं मी सांगितलं ते ऑलरेडी की काय झालं, कसं झालं ते पूर्ण सांगितलं.
तू हागून आलास ते सांगितलं?
मग ते तर खाल्लंच ते पण सांगितलं ना.
हो, अच्छा अच्छा, हा हागणं झालेलं आहे.
अरे हा कसा मुलगा आहे, शी बाबा, नॉनसेन्स. मित्रांनो, आम्ही असा निर्णय घेतला आहे की 2 किलोमीटर मागे आम्ही दोघं चालत जाणार.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट थांबा, 2 मिनिटं, 2 मिनिटं, हा 2च मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
थांबलो. हा. अरे यार टाइम चाललाय.
हा,
हा, तर आम्ही असं ठरवलंय की 2 किलोमीटर आम्ही दोघं चालत जाणार आणि पेट्रोल घेऊन येणार. तर आमच्या या धैर्यशील कामगिरीला तुमचा सपोर्ट द्या.
कारण की कामगिरीला तुमचं.
आणि गाड्या खूप वेगाने धावतायत तर रस्त्यावरती नीट चाला. आमच्यासारखे मोबाईल घेऊन चालू नका रस्त्यावरती, कारण की हे खूप रिस्की आहे. पण आम्ही ॲज अ स्टंटमॅन आहेत ना, थांब खालती जातो. <laughs> आम्ही स्टंटिंग करतो त्यामुळे आमचं असं आहे. पण तुम्ही आमच्या ह्या शूरतेला तुमचा सपोर्ट, लाईक, कमेंट द्या. त्याच्याने काय होईल, आम्ही अजून असे खतरनाक स्टंट करू.
आणि मित्रांनो, जर या रस्त्याने कोणी येत असेल तर नक्कीच तुम्हाला आम्ही असं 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 फ्लॅश लाईट येतो.
हा, गाड्या खूप वेगाने झाल्या. बघा असे पट्ट्यात ना पांढऱ्या पांढऱ्या, त्याच्यावरती गाडी टपटप कशी असते,
आता बघा, आता बघा, बघा.
असा विषय आहे. तर जर आम्ही तुम्हाला फ्लॅश लाईट मारू, बघा ही आमची सिग्नल आहे ना, जर तुम्हाला अशी लाईट दिसली रस्त्याला तर समजून जा की आम्ही आहे तिथं.
ओके. आणि येताना 20 रुपयाचं पेट्रोल घेऊन या प्लीज मित्रांनो, फ्रेंड.
हा प्लीज, ही आमची अपेक्षा आहे. 2 किलोमीटर आमचे वाचवा चालताना.
तुमची ही मदत आम्हाला नक्कीच लक्षात राहील आणि तुमच्यासाठी आम्ही एवढं करतोय, तुमच्या खुशीसाठी. तर तुम्ही
हे सगळं आम्ही स्क्रिप्टेड करतोय, कारण की आमची मेहनत तुम्हाला दिसली पाहिजे, त्या कारणामुळे चालू आहे सगळं. तर सपोर्ट करा नक्कीच. चालतो आता, गाड्या खूप येत आहेत, नाही तर आम्हाला कोणती तरी एखादी गाडी घेऊन डायरेक्ट कसाऱ्याला सोडून येईल.
कसारा घाटात आम्हाला डायरेक्ट पाठवल ती.
हा, म्हणून आम्ही <laughs> चालत जातो. लागले समोर हॉटेल, थांबा आता इथनं अपडेट देतो तुम्हाला, थांबा जरा.
ठीक आहे मित्रांनो, आम्ही थोडा वेळ जसं पेट्रोल भेटेल. वाव यार. हे गाईस, तो फायनली आम्ही
Oh my God.
काका धन्यवाद. हा थांबा.
जा रे तू, याला सोड ना हातामध्ये.
शीट, मी घाबरले.
फायनली पेट्रोल भेटलेलं आहे मित्रांनो. आणि खूप तुम्ही बघू शकता, हा स्ट्रगल एवढा झाला आमचा. तर तुम्ही बघू शकता, आम्हाला काकांनी लिफ्ट दिली आणि आमचं
तर गाईस, तुम्हाला काय सांगू, गाईस गाईस गाईस, तुम्हाला काय सांगू, अक्षरशः आम्ही न्यूयॉर्क वरनं ही गाडी तुम्ही पाहत असाल, न्यूयॉर्क वरनं आम्ही गाडी करून पेट्रोल घेऊन आलोय.
आणि खूप आम्ही मेहनतीने आलेलो आहे.
हे न्यूयॉर्कचं पेट्रोल आहे आणि हे कझाकिस्तानचं आहे.
आणि हे न्यूयॉर्क, हे आफ्रिकाचं हे वालं.
गाईस, फायनली तुफान किती जिद्द सोडली, झेप घेतली आकाशी, सपने झाली पुरी, लढलो अन झुकलो बी काटच्या वाटवरी, दुश्मन बी आज आम्हा वाकून सलाम करी, या गाडीनं दिलं जगण्याला अन फिरण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी.
ठीक आहे, बस कर, पाच चालले. तुफान किती जिद्द सोडली, आकाशी. ए, जिंकलो जिंकलो बाबा, जिंकलो. आता गाडी चालू होते की नाही ते बघायचं आपल्याला. पेट्रोल खाली नाही पडलं ना?
लिकेज नाही ना जमू आता परत.
क्लिप कुठे?
तर मी शी काय सेन्स आहे की नाही?
लाईट चालू करो ना.
लाईट चालू.
अरे.
ओके गाईज, रिलॅक्स. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की ज्या प्रकारे आम्ही स्ट्रगल केलेला आहे आणि त्याचा आम्हाला 1%चाही घमंड नाही, कारण की आम्ही हे सगळं कंटेंटसाठी केलेल्या गोष्टी आहेत आणि तुमच्यासाठी.
आणि फक्त तुमच्यासाठी.
आणि तुमचं प्रेम किती मला हे सुद्धा बघायचं तुमचं. आणि तुम्ही आमचं स्ट्रगल बघितलं तर त्याच्यासाठी आम्हाला नक्की सपोर्ट करा. तर आता आम्ही गाडी स्टार्ट करतोय, तर भाऊ गाडी स्टार्ट होते का, नाहीतर आम्हाला आजची रात्रीच काढावं लागेल.
गाईज
तर जरा पकडावं कुणाल शेट. तर चला गाडीचा चालू करून बघूयात. चला,
थांबा, पेट्रोलच्या काड्या वाढलेत का ते बघा पहिले.
थोडंसं हल्लंय, हँडब्रेक सोडला.
ठीक आहे, तुम्ही
चला गाडी हल्ली. चला गणपती बाप्पा
मोरया. तर मित्रांनो बघितलं, हे असतं पॅरिसच्या पेट्रोलची कमाल.
चला. हा, बिसलेरीचे पैसे दिलेस का 20 रुपये?